जगाच्या पाठीवरती ह्या दोन वर्षामध्ये कोरोनानं हाहाकार केला, पण या कोरोनापेक्षाही एक भयंकर आजार गेल्या पाच वर्षापासून महाराष्ट्राच्या मातीमध्ये वेगानं घोंगावतोय, त्याकडं मात्र आपण दुर्लक्ष करतोय. शोकांतिका आहे. मी स्वतः सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे, पुराव्याशिवाय मी बोलणार नाही. लक्षात घ्या, आत्ता जर आपण जगाचा अभ्यास केला तर जगाच्या पाठीवर सर्वाधिक तरुणाई असणारा देश जर कोणता असेल तो म्हणजे हिंदुस्थान, आपली भारतभूमी आहे. आणि या भारतभूमीमध्ये जर सर्वात तरुण राज्य जर कोणतं असेल ना, ते राज्य म्हणजे महाराष्ट्र आहे आणि दो द्वितीय क्रमांक म्हणजे केरळ आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये दहा टक्के नाही, वीस टक्के नाही, तब्बल बेचाळीस पॉईंट अडुसष्ट टक्के तरुणाई ही नकारात्मकतेची म्हणजे डिप्रेशनची शिकार आहे. आणि या डिप्रेशनच्या आजारावरती सुद्धा या जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठी कोणती लस असेल ना, ती लस म्हणजे महाविष्णू माऊली ज्ञानोबारायांची dnyaneshwari आणि तुकोबारायांची गाथा आहे. पण शोकांतिका आमची अशी आहे, आमच्या घरातल्या आईला सात वाजता मिसेस मुख्यमंत्री, साडेसातला तुझ्यात जीव रंगला, आठ वाजता माझ्या नवऱ्याची बायको, साडेआठला आसावरीची सासूच्या लग्नात सुनबाई कलवरी, यातून वेळ मिळतच नाही. ते आपल्या लेकराला मांडीवर घेऊन dnyaneshwari गाथा आणि भगवद्गीता सांगेल कधी? शोकांतिका आहे. पण खऱ्या अर्थानं हात जोडून विनंती करतो, नाही dnyaneshwari वाचता आली वाचू नका, नाही भगवद्गीता वाचता आली वाचू नका, नाही गाथा समजून घेता आली समजून घेऊ नका. पण खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वरीने सांगितलेले चार योग जर तुमच्या माझ्या जीवनामध्ये अंगीकारले गेले ना, जे खऱ्या अर्थानं आईंनी आपल्या जीवनामध्ये अंगीकारले म्हणून तर आईंच्या जीवनाची वाटचाल मुक्ती म्हणजे मोक्षाकडे झाली. आणि तेच ज्ञानेश्वरीचे चार योग जर तुमच्या माझ्या जीवनात अंगीकारले गेले तर आध्यात्मिक दृष्टीनं तुम्हाला मला मुक्ती म्हणजे मोक्ष आणि खऱ्या अर्थानं तरुणाईला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. मग महाराज, ज्ञानेश्वरीचे असे कोणते चार योग आहेत का ज्या चार योगाधारे आध्यात्मिक दृष्टीनं आम्ही मुक्ती आणि प्रापंचिक दृष्टीनं यश मिळू शकतो? लक्षात घ्या महाराज, ज्ञानेश्वरीनं दिलेला पहिला योग जो आईंनी आपल्या जीवनामध्ये साधला तो म्हणजे कर्मयोग आहे. आता कर्मयोगाची व्याख्या माझ्यासारख्या अज्ञानी, अडाणी आणि अल्पज्ञानी पामरानं काय करावी? कर्मयोग म्हणजे नेमकं काय आहे? दृष्टांत देतो म्हणजे समजणं सोपं होईल. एकदा नारद मुनींनी भगवान परमात्म्याला प्रश्न केला, देवा, या तिन्ही लोकांमध्ये माझ्या श्वासागणित मी तुमच्या नामाची जपमाळ ओढतोय, मला खात्री आहे या तिन्ही लोकांमध्ये तुमचा सर्वश्रेष्ठ भक्त मीच आहे. आणि कहे गए श्याम सुंदर, भगवान परमात्मा उत्तर झाले, नाही नारद मुनी, या जगाच्या पाठीवर माझा सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ भक्त जर कोण असेल ना, तो उत्तर भारतामध्ये राहतो, ज्याचं नाव श्रीहरी आहे. आणि नारद मुनींच्या डोक्यात मुंग्या आल्या, काय बोलताय देवा? अहो श्वासागणित मी नारायण नारायण ही जपमाळ ओढतोय आणि तुम्ही असं म्हणताय कोण कुठला तो श्रीहरी तुमचा परमभक्त आहे, याचं कारण काय देवा? आणि कहे गए श्याम सुंदर, भगवान परमात्मा उतरले, नारद मुनी, या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही स्वतः जाऊन पाहून या. आणि नारद मुनी निघाले, उत्तर भारतात आले. श्रीहरीच्या घराच्या बाजूला एक अजान वृक्ष होता, त्या अजान वृक्षावर जाऊन बसले आणि श्रीहरीचा दिनक्रम निहाळू लागले. श्रीहरी सकाळी उठला, आंघोळ झाली, दिवे लागण करायचा, देवाला नैवेद्य दाखवायचा आणि खऱ्या अर्थानं जेवण करून खांद्यावर नांगर घेऊन आपल्या शेतात निघून जायचा. संध्याकाळी घरी आला, हातपाय धुतले, पुढे दिवे लागण करायचा, जेवण करायचा आणि शांतपणे झोपी जायचा.
तीन दिवस श्रीहरीचा दिनक्रम पाहिला आणि चौथ्या दिवशी पुन्हा भगवान परमात्म्याकडं नारद मुनी थेट निघाले. देवाच्या समोर उभे टाकले, देवा आलो बरं मी, माझी चेष्टा चालवली तुम्ही. अहो तो श्रीहरी सकाळी उठलं की एकदा तुमचं नाव घेतो आणि संध्याकाळी झोपताना एकदा तुमचं नाव घेतो. मी तर माझ्या श्वासागणिक तुमचं नाव घेतो, तरी तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय का? तो श्रीहरी तुमचा परम भक्त आहे. आणि त्याच वेळी याचं उत्तर हवंय देवा. आणि भगवान परमात्मा उत्तरले, कहे गए श्याम सुंदर नारद मुनी, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईल, पण त्या अगोदर माझं एक महत्त्वाचं काम आहे, तेवढं कराल का? नारद मुनी म्हटले, सांगाल ते करतो देवा, पण आज उत्तर मात्र हवंय, त्याशिवाय मी काय इथून जाणार नाही. आणि त्याच वेळी भगवान परमात्म्याने लक्ष्मी मातेला हाक मारली, लक्ष्मी. लक्ष्मी माता धावत आल्या. एक समय आणि थोडं तेल घेऊन ये. लक्ष्मी माता समय आणि तेल घेऊन आल्या. भगवान परमात्म्यानं ती समय हातात घेतली, काठोकाठ तेलानं भरली. नारद मुनींच्या हातात दे सांगितलं, मुनिवर्य आता तुम्हाला माझं एक काम करायचंय. ही समय हातामध्ये घेऊन तुम्हाला आता पृथ्वीला तब्बल सात प्रदक्षिणा पूर्ण करायच्यात. फक्त अट एकच आहे, यातला एकही तेलाचा थेंब खाली पृथ्वीवर पडता कामा नये. नारद मुनी उत्तरले, पण देवा उत्तर आल्याबरोबर नक्की देईल. आणि नारद मुनी निघाले. पहिली, दुसरी, तिसरी, सात प्रदक्षिणा पूर्ण झाल्या आणि धापा टाकत नारद मुनी वैकुंठात भगवान परमात्म्याच्या समोर उभे ठाकले. उत्तरले झाले, देवा आलो बरं मी, आता उत्तर. आणि भगवान परमात्मा उतरले, नारद मुनी किती घाई करताय, अहो मला हे तर सांगा, ज्या पृथ्वीला तुम्ही सात प्रदक्षिणा मारल्या ती पृथ्वी नेमकी कशी आहे? आणि नारद मुनी डोक्याला हात लावला, काय विचारताय देवा, माझ्या हातात तुम्ही समई दिली, काठोकाठ तेलानं भरली आणि वरून तुम्ही मला हा आदेश दिला, यातला एकही तेलाचा थेंब खाली पडता कामा नये. अहो माझं सगळं लक्ष त्या समईवर आणि समईतल्या तेलावर होतं, ही पृथ्वी पाहायला वेळ होताच कुठं. आणि स्मितहास्य करत भगवान परमात्मा उत्तरले, अहो नारद मुनी, मग तुम्हीच विचार करा, माझा श्रीहरी तरी यापेक्षा वेगळं काय करतोय हो? या मृत्यूलोकामध्ये, कलियुगामध्ये मी त्याला शेतकरी म्हणून जन्माला घातलंय आणि तो त्याच्या शेतीचं काम अत्यंत प्रामाणिकपणे देवपूजा समजून जर करतोय, तीच रात्रंदिवस आपली देवपूजा प्रामाणिकपणे करतोय. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, तोच तो देवपूजा समजून करतोय ना, ती त्याची देवपूजा पावन झाली, म्हणून तो माझा सर्वोच्च भक्त आहे. अहो आईंच्या जीवनाचा जर आपण अभ्यास केला, अत्यंत कठीण आणि गरिबीच्या परिस्थितीमधूनही आईंनी खऱ्या अर्थानं पंढरीचं राऊळ आपल्या शेतामध्ये पाहिलं, खऱ्या अर्थानं आपल्या कुटुंबामध्ये पाहिलं. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंतही या दोन करांनी म्हणजे हातांनी खऱ्या अर्थानं होणारे कष्ट, मुलांवरती केलेले संस्कार असतील किंवा खऱ्या अर्थानं घर उभारणीमध्ये भक्कम दिलेले योगदान असेल, हीच देवपूजा आपल्या जीवनाची यथार्थपणे मानली. म्हणून तर आईंनी खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वरीचा पहिला योग साधला, तो म्हणजे कर्मयोग आहे. ज्ञानेश्वरीचा कर्मयोग काय शिकवतो? तुम्ही शेतकरी आहात ना, तुमचं शेतीचं काम प्रामाणिक देवपूजा समजून करा, हीच तुमची देवपूजा आहे. आम्ही नोकरी करतोय, आमची नोकरी प्रामाणिकपणे करणं म्हणजे आमची देवपूजा आहे. आम्ही व्यवसाय करतोय, आमचा व्यवसाय प्रामाणिकपणानं करणं म्हणजे आमची देवपूजा आहे. आम्ही घरातला स्वयंपाक बनवतो, तो आनंदित आणि उल्हासित भावनेनं बनवणं म्हणजे आमची देवपूजा आहे. एकंदरीत या दोन करांनी म्हणजे हातांनी आम्ही जे काही कर्म करतो ते प्रांजळ, प्रामाणिक, निस्वार्थ भावनेनं आणि पारदर्शक पद्धतीने करणं हीच आमची खऱ्या अर्थानं देवपूजा आहे. जो आईंनी योग ज्ञानेश्वरीचा पहिला आपल्या जीवनामध्ये साधला तो म्हणजे कर्मयोग आहे. आईंनी आपल्या जीवनामध्ये ज्ञानेश्वरीचा दुसरा योग साधला तो म्हणजे खऱ्या अर्थानं ज्ञानयोग आहे. ज्ञानयोगाची व्याख्या माझ्यासारख्या अडाणी आणि अज्ञानी पामरानं काय करावी? ज्ञानयोग म्हणजे नेमका काय आहे? सोपं करून सांगतो म्हणजे समजणं अत्यंत सोपं होईल. एक तीन वर्षाचा मुलगा जर या ठिकाणी धावत आला आणि बोबड्या बोलात त्याने आपल्याला सांगितलं, मी इथे एक सर्प पाहिला, आपण विश्वास ठेवू का हो? आपण फारसा विश्वास ठेवणार नाही. एखादा व्यसनी व्यक्ती हलत डुलत आला, त्यानं सांगितलं मी येताना साप पाहिला, आपण विश्वास ठेवू का हो? आपण विश्वास ठेवणार नाही. पण एखादा ज्ञानी मनुष्य या ठिकाणी आला, त्यानं सांगितलं मी आता एक सर्प पाहिला, आपण विश्वास ठेवणार. आपण त्याच्यावर नाही, त्याच्या ज्ञानावर विश्वास ठेवणार. कारण ज्ञानेश्वरीचा ज्ञानयोग सांगतो मनुष्य सर्वश्रेष्ठ होतो तो फक्त आणि फक्त ज्ञानाच्या बळावर होत असतो. आईंच्या काळामध्ये शिक्षणाच्या त्या काळातही फारशा सुविधा उपलब्ध नव्हत्या, पण कुटुंबाला एकसंध ठेवण्याचं, मुलांना संस्कार देण्याचं आणि आपल्या सुनांमध्ये आपले मुली पाहून खऱ्या अर्थानं ते कुटुंब वटवृक्षाप्रमाणे भक्कम करण्याचं जे ज्ञान होतं ते आईंनी आपल्या जीवनामध्ये परिपूर्ण साधलं. नव्हे नव्हे तर आपल्या त्यांनी तिन्ही मुलांना ज्ञानानं एवढं काही परिपूर्ण केलं. आज ही तिन्ही मुलं समाजाच्या पाठीवर राजकीय, सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक जीवनामध्ये आपलं यशस्वीपणे मोलाचं योगदान देत आहे. कारण आईंनी आपल्या जीवनामध्ये आपल्या मुलांना ज्ञानानं स्वयंपूर्ण केलं, म्हणून त्यांनी ज्ञानेश्वरीचा दुसरा योग साधला, तो म्हणजे ज्ञानयोग आहे. आईने जीवनामध्ये साधलेला ज्ञानेश्वरीचा तिसरा योग म्हणजे भक्तियोग आहे. आता भक्तियोगाची व्याख्या माझ्यासारख्या अडाणी अज्ञानी पामरानं काय करावी? भक्ती म्हणजे नेमकं काय आहे? भक्ती जर भुकेत आली ना, आपण तिला उपवास असं म्हणतो. भक्ती जर अन्नात आली तर आपण तिला महाप्रसाद असं म्हणतो. भक्ती जर पाण्यात आली तर आपण तिला तीर्थ असं म्हणतो. आणि भक्ती जर प्रवासाला निघाली तर आपण तिला तीर्थयात्रा असं म्हणतो. भक्ती जर संगीतात आली आपण तिला कीर्तन असं म्हणतो. भक्ती लोकसंगीतात आली की आपण तिला भारूड असं म्हणतो. भक्ती जर कृतीत आली तर आपण तिला सेवा असं म्हणतो. आणि तीच भक्ती एकदा मानवाच्या अंतःकरणामध्ये रुजली की वारकरी संप्रदायाचा अखिल कणाच्या कण्याचं नाव म्हणजे मानवता. हा मानवता धर्म तयार होतो आणि जणू काही प्रत्येकाच्या अंतःकरणामधला भगवंत दिसायला प्रारंभ होतो. आणि त्याच देवत्वाची पूजा करताना या नरदेहाला देवत्व प्राप्त होतं. विचार करावं, आईंच्या घरासमोरून गेलेला कोणीही व्यक्ती असेल किंवा कोणीही आलेला पाहुणा असेल, नव्हे नव्हे तर गावातील कोणताही ग्रामस्थ असू द्या, पण घरासमोरून गेला तर खऱ्या अर्थानं दादांना असेल किंवा आईंना पाहिलं, दोन मिनिटं वळून आल्याशिवाय कधी राहिला नाही. जो घराजवळ आला तो चहा पाणी घेतल्याशिवाय कधी गेला नाही. आणि कोण कोणीही कोणी आला तर तो जेवण घेतल्याशिवाय कधी गेला नाही. कारण त्यांनी प्रत्येकाशी खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या अंतःकरणामधला देव पाहिला. नव्हे नव्हे त्याच देवत्वाची पूजा करता करता देव पाहावयासी गेलो, देवची होणं ठेलो, या नरदेहाला देवत्व प्राप्त करून घेतलं. म्हणून ताईंच्या जीवनाची वाटचाल ज्ञानेश्वरीचा चौथा योग म्हणजे राजयोगाकडे झाली. आता राजयोगावरती जर बोलायचं म्हटलं पुढचे दोन तास निघून जातील, पण राजयोगाचा जर संबंध आपण अभ्यास केला तर चार गुणोत्तर निघतात: सत्य, अहिंसा, अस्तेय आणि ब्रह्मचर्य. या चार तत्वांचं पालन म्हणजे राजयोग आहे. आता राजयोग सांगायला सोपा आणि ऐकायला सोपा आहे. एका वाक्यात सांगतो राजयोग किती अवघड आहे. पहिला शब्द कोणता आहे? सत्य. आता माझ्यासह तुम्ही सगळे मला सांगा, आपल्याकडे कमीत कमी दहा हजारापासून तर दोन लाखापर्यंतचे अँड्रॉइड मोबाईल आहेत, पण माझ्यासह इथं बसलेला असा एक तरी आहे का हो?
ज्यानं मोबाईल घेतल्यापासून आजपर्यंत तो मोबाईलवर कधीही खोटं बोलला नाही. मग आपण जर मोबाईलवर खरं बोलू शकत नाही तर विचार करा, सत्य हा योग किती अवघड आहे. अहो, संत परंपरा इसवी सन बाराशेच्या कालखंडापासूनचा आपण अभ्यास केला, संत परंपरा फार मोठी आहे. तरीही भगवद्गीतेचा खऱ्या अर्थानं विचार विश्व म्हणजे dnyaneshwari. हा ज्ञानेश्वरीचा अमृतकुंभ माऊलींच्या मुखातूनच का आला, इतर कुणा? याचं उत्तर देताना महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय सांगतात की खऱ्या अर्थानं गीता खंडन माझ्याच मुखातून का आलं, ते इतरांच्या कुणाच्याही मुखातून का आलं नाही? याचं उत्तर देताना महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, माझी या सत्य वाचेचे तप केले असे बहुत कल्प, तया फळाचे महादीप पातलो प्रभू. मी जेव्हा जेव्हा आलो या वाचेने फक्त आणि फक्त सत्य वाचेचे वादाचे तप केले, म्हणून तर माझ्याच मुखामधून गीता खंडन म्हणजे dnyaneshwari प्रगट झाली. पण लक्षात ठेवा, जर आमच्या जीवनामध्ये हे तीन योग जर साधले गेले, तो म्हणजे कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग, तर चौथ्या योगाकडे वाटचाल होते, तो म्हणजे राजयोग आहे. कारण हे सगळं सूत्र सांभाळत असताना सोपं सांगतो, इथं संतांनी मध्यस्थी केली. कारण संतांना माहीत होतं कलियुगातील मनुष्य काहीसा आळशी आहे. पण आईला एक मुलगा दारुडा असू द्या आणि दुसरा ज्ञानी असू द्या, आई त्या दारुड्या मुलाला आयुष्यातून बाहेर काढते का हो? ती त्यालाही आपल्या कुशीत घेते आणि ज्ञानी मुलालाही आपल्या कुशीत घेते. आणि संत आपले कोण आहेत? जगाच्या कल्याणा संतांच्या. मग ते जर आपले मायबाप आहेत तर ते खऱ्या अर्थानं आपण जरी आळशी असू आपल्याला दूर लोटतील का? मग त्यांनी भगवंताशी मीटिंग घेतली आणि भगवंतासोबत मध्यस्थी केली. कारण त्रेतायुगामध्ये भगवान परमात्मा यज्ञांनी प्रसन्न होत होते, द्वापार युगामध्ये भगवान परमात्मा जपानं प्रसन्न होत होते. पण कलियुगात संतांना माहीत होतं हे सगळं माल आळशी आहे, त्यामुळं आता आपल्यालाच मध्यस्थी करावी लागेल. मग त्यांनी भगवंताशी मीटिंग केली आणि मध्यम मार्ग काढला. कलियुगी उद्धारे हरीच्या.
कलियुग माझी करावे कीर्तन, जेने नारायण देईल भेटी, जेने नारायण देईल भेटी.
कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी.
लक्षात घ्या मायबाप, कलियुगामध्ये जर भगवान परमात्म्याची प्राप्ती करायची असेल, सोपा राजमार्ग ते म्हणजे भगवंताचं नाम आहे. जर आमच्या जीवनामध्ये आम्ही कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग साधला तर ह्याच नामाच्या अखंड बळावरती आमच्या जीवनाचा राजयोग साधला जाईल आणि मुक्ती म्हणजे मोक्ष हे अंतपार सुख तुमच्या माझ्या पदरी पडेल. पण त्यासाठी काय करावं लागेल? भगवंताचं नाम म्हणजे तो भगवान परमात्माच आपलासा करावा लागेल.